तर नमस्कार मित्रांनो, काय आता सुट्टी होती, घरी सगळं काम बी आटपला. आपलं आम का काम म्हणजे आपल्याला फक्त चपात्या बनवायच्या असतात बस, अजून काय नसतं. तर मग आलो शेटच्या साईडवर. शेट कुठं साईड चालू आहे?
हे समोर
काय
शेडचा काम आहे.
हे दिसतंय काय ग्रिल ब्रिल? या बिल्डिंगची ग्रिल ए टू झेड ही आपली अतुल भाऊनी केली आहे सगळ्यांनी.
कॉन्टॅक्ट करा असेल तर काय.
हा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेल, कोणाला काय लागलं तर कॉन्टॅक्ट करा. हे बघा ही बिल्डिंग पण, ही बिल्डिंग पण, ती बघा ती येल्लोवाली पण, ती मागे दिसते ती पण, नाही पण म्हणजे आपल्या शेट एकच आहे आता सध्या, अतुल भाई.
काही शेट वेट नाही भाई, शेट दुकानावर आहे. रुक जा रुक जा, आया नहीं है वो अभी. ले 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 ले.
अरे काम कमी ना गोंगाट जास्त. आलो मित्रांनो चहा प्यायला. बाबा जाम तलप लागलेली, जाम तलप लागलेली चहाची.
अभी भी सोया ही क्या?
यश भाई कुठे आपला यश भाई? गुलाचा चहा दे ना, दोन पार्सल.
फोन.
मित्रांनो निघालो चहा पिऊन आता. अतुल जाम भारी होता ना चाय, जाम भारी चाय.
मेरा तो फेवरेट है बाबा, फेवरेट चाय.
हाँ मेरा भी अभी फेवरेट बन गया है भाई चाय. अभी लग रहा है कि महाराजा वाला छोड़ दूं, पहला इधर ही आ जाऊं.
तेरे को बोला, मैं पहले ही बोला था कि इसका ट्राई कर एक बार.
अरे पर वो रूट में नहीं ना गिरता है अपने.
इधर आके फिर उधर जाओ तो वो साइड में देखना, गुड़ा गुड़ाची चा.
हा वही गुळाची, गुळाची चहा नीट आहे का? गुळाची नाही, गुळाची, गुळाची.
गुड़.
<laughs> चला आता राऊंड मारतो मंदिरला असंच आणि निघतो परत.
भाई ठेका है, ठेका.
ये भाई ठेका आ गया हम लोग का ठेका आज.
गर्दी कम है आज भाई.
अरे नवरात्रि चालू है, गर्दी कमी रहेगा ना रे, गर्दी कम रहेगा. ये भाई पता नहीं अभी आपको क्या है ये बताऊंगा जल्दी.
क्या?
ऊपर बिल्डिंग का फोटो बताया.
हाँ, क्या है, हर एक महीने में कुछ ना कुछ कुछ ना कुछ बदलते रहते हैं.
बदलते रहता है.
साला समझता ही नहीं है कि क्या है ना क्या नहीं. भाई सासुरवाडी सासुरवाडी आहे.
चल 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 चल
पिझ्झा हट बघ, पिझ्झा हट.
ये टिटवाला ये हो गया, आगे बढ़ गया, पिझ्झा हट आ गया. मित्रांनो, आलो आता गणपती मंदिरात आमच्या टिटवाळ्याच्या.
गणपती बाप्पा
मोरया. हे रिनोव्हेशनचं काम चालू आहे, सगळं रिनोव्हेट करतायत सगळे मस्त पैकी. आता किती वेळ लागेल काका बनायला अजून?
अजून वर्ष छत बागा बाकी आहे ना, ते नाही सांगू शकत आता, ते नाही मी सांगू शकत.
तरी किती, एक महिना? <laughs> चाललो आता मंदिराच्या आतमध्ये. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला, झालं दर्शन मित्रांनो.
गर्दी नव्हती.
गर्दी नव्हती काहीच, एक पण जण नव्हता. आम्ही गेलो होता, कोणच नव्हता. असं असलं पाहिजे यार, आमच्यासाठी व्ही आय पी केलं पाहिजे ना काका टिटवांसाठी, का नाही? काका काका काय प्रोत्साहन काय करतच नाही आम्हाला.
व्ही I P gate पाठवलं तुम्हाला.
ए हर्या, का रे हर्या, ये बे नाही काढत हर्या, ठोक ठोक. छानला मित्रांनो. अंबानी, अंबानी आहे का?
हे आमचा अंबानी भाई, अंबानी.
अंबानी ये सोने का चाय है ना? सोने का चाय लगता है ना? हाँ.
अंबानी का अंबानी का देखा नहीं कि अपना दांत भी फुल सोने का. अंबानी दिखा.
दांत तो गुटखा खा खा गुटखा खा।
सोने का दांत है भाई हमारे अंबानी का. होता ओके.
भाई, अंबानी ने माप में पाप नहीं किया
कोई काम
ले ले जल्दी ले.
यार. अंबानी पैसा वाला रह के माप में पाप करता है तू.
कोई काम नहीं किया, कोई उतना
ये रैपर है हमारा
रैपर
भाई. एक रैप हो जाने तेरा, एक छोटा सा रैप, छोटा सा
छोटा सा रे
एमईवे का भाई, बोल
बोलू क्या?
बोल भाई.
ना भाई सच्ची.
अपन आ रेला तू जा रेला मार्केट में छोटे अपन छा रेला मालूम नहीं, सॉरी.
क्या बढ़िया था गुरु.
हके हके
नहीं नहीं मैं
आगे छोटे
हके हके हके.
कहता हूँ, मैं कहता हूँ जो भी देखे तुझको तो देखे आके फाड़, दिल धड़कता बार बार, कैसे मैं रोकूं अपने दिल को रानी, आग लगाती तेरी चढ़ती जवानी, जैसे पानी के बिना तड़पे मगरमच्छ, जैसे पानी के बिना तड़पे मगरमच्छ, जैसे पानी के बिना तड़पे मगरमच्छ, वैसे ही तड़पूं तेरे बिना रानी, तेरे बिना रानी.
वाह वाह,
बस इतना ही रखो.
बस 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 बस, बहुत बढ़िया बहुत बढ़िया.
आ, आगे आगे का आगे का अगर उसका पूरा गाना सुनना है ना, वो अपने चैनल पे डालेगा, आप देखना जरूर.
चैनल चैनल का नाम क्या है तेरे?
अभी चैनल खुला ही नहीं मेरा, ऐसे सोनू नाम से पहले वाला है ये पानी
एमईवे बनता है प्रोलाइट.
एम पांडे को धोने वाला हूँ मैं.
उस पे डिस कर रहा है.
हाँ, अरे भाई खतरनाक.
हाँ.
तो लुक चेंज कर दे थोड़ा,
अरे लुक मतलब अभी देख तो उसका, सही मजाक नहीं कर रहा है.
लुक चेंज कर दे थोड़ा.
उस पे एक गाना गाया ना, उस पे गाया हुआ है.
कौन सा? ये अंबानी है बड़ा. माप में पाप करता नहीं.
ए अंबानी, ए अंबानी.
अंबानी अंबानी असला में बात करेगा, मिसाइल में बात करेगा, असला दारू.
मित्रांनो, आलो आता अतुल सोबत वरती टॅरेस वरती काउंटिंग करायची याची. हा बघा व्ह्यू बघा किती भारी आहे. जाम दम लागला. किती माळे आहेत बघा, पाच सहा माळ्यांची बिल्डिंग आहे. जाम दम लागला. हा बघा टिटवाळ्याचा व्ह्यू दिसतो पूर्ण इथून. हे अमेझॉनचा जंगल आहे इथे. अमेझॉन नदी याच्या मागच आहे जस्ट.
आएगा क्या? आराम से, आराम से, आराम से, आराम से, आराम से दुर्गेश, आराम से.
मेहनत बघा मेहनत मित्रांनो, मेहनत बघा मेहनत. पैसा असाच नाही भेटत धंद्यावाल्यांना, मेहनत लागते, बरोबर ना?
एकदम राइट बोले आप, बराबर बोले.
किती रिस्क आहे याच्यात. अंबानी भाई पैसा ज्यादा है, गिन भी ज्यादा रहे हो.
कौन करें ना
Altamash the Harry Potter man.
अरे मामा पहले तो वो उधर जा, दो आदमी उधर जाओ ना. ये कितना है? ये कितना ये कितना है?
ग्यारह पीस है मेरा ये वाला.
और ये कितना है? हाथ में कितना है?
तर आलो मित्रांनो काकांच्या ऑफिसला येऊन बसलो. मस्त लस्सी मागवली एक, आता येईल बघा. द्या, धन्यवाद. रोहित भाई धन्यवाद चहासाठी. हा रोहित भाऊ धन्यवाद चहासाठी.
युनिक चाय आहे.
उपासाचा चहा दिलाय मला, गोळावाल्याचा चहा दिलाय, गोळावाल्याचा. हे तुला का चांगलं वाटलं का?
अरे एकदम युनिक. हा चहा पिला ना तुम्ही एकदम तंदुरुस्त होणार, कारण की हा आहे ना गोळ्यावाल्याकडे तुम्ही सरबत पिता ना, सेम तशीच टेस्ट आहे, फक्त हा गरम आहे.
ए बा आपण एक ऐक, हा तर रोज पितो ना, यो कुठे तंदुरुस्त झालाय?
तंदुरुस्त होणार हळूहळू होतात.
खाऊन खाऊन माजला आमचा बैल. न बोलतो पळायला जातो फक्त. न काल मला पोट दाखवतो, बोलतो बारीक झाला. हा बघा.
ये गपरे तुझ्या
हा काय रे, पाच चपात्या खातो, किलोवर भात खातो आणि बोलतो कमी झालोय.
रोशन रोशन हे बघ.
ही आमची मिरिंडाची बॉटल.
मिरिंडाची बॉटल. तो पक्या पक्या पक्या.
ही आमची एक्स्ट्रा लार्ज थम्सअपची बॉटल. क्या है रे तेरा? हम्म तेरा नाम क्या है? तेरा नाम क्या है? तेरा नाम क्या है? दे गाड़ी दे मेरे को, गाड़ी दे मेरे को, गाड़ी दे मेरे को, गाड़ी दे, गाड़ी दे मेरे को.
ए पालंडीचा सुपुत्र आलाय रे, ए पालंडीचा सुपुत्र आलाय.
हम्म. चल भाग, चल कर पे. ए आ- आबूकडे जातो का नाही? आबू काय, कोण आहे तो? हा, तो कोण आहे? <laughs> दे त्याला शिवी दे. ए, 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 ए.
अजून बोल ना, अजून काहीतरी बोल ना.
हा ना नाना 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 कोण आहे आपला? बादशाह, तू माझा भाऊ आहे, भाऊ आहे ना? मग हा कोण आहे? त्याला काय बोलणार तू? भाऊ का? शिवी दे त्याला एक दे.
एकदा उचलू का तुला? उचलू का तुला? उचलतो ना. आठ वाजता.
शिवी दे.
शिवी दे ना.
दे.
पैसे दे.
नानाची गाणं नाना धर, उचल त्याला.
आशिष कोण आहे? आशिष कोण आहे? कोण आहे?
कोण आहे?
बोल बोल.
कोण आहे तुझा? कोण आहे तो? भाऊ. निघ तू, आमचा भाऊ नाही. निघ निघ, आमचा भाऊ नाही. निघ निघ, भाऊ नाही तू आमचा. तो तुझा भाऊ आहे ना? कोण आहे? शिवी दे त्याला मग. नीट दे, नीट दे. हा माझा भाऊ आहे ना?
बादशाह यो कोण आहे तुझा?
ही- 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 केस कुठे आहेत विचार. का कापली विचार.
बाबा गेला ना.
<laughs> मित्रांनो, हे बघा, तीन थम्सअपच्या बाटल्या बघा कशा आहेत. ए थम्सअपची बॉटल इकडे आहे ना.
तो पप्पू आला.
आणि हा आपला सुख्या पाटील. हो सुख्या पाटील, ये एकदा आज तू. ये हा कोण आहे? सुख्या पाटील कुठे? हा आपला सुख्या पाटील
पक्या पाटील, पक्या पाटील.
कोण आहे? आपल्या एरियातला लहान आशिक, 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 आशिक नवरा.
आशिक, आशिक, आशिक आहे.
हेनी केस कापलेत. ओ शेठ, हेनी केस काप. ए हा भाऊ आहे आपला. हा भाऊ आहे, मी नाही तुझा भाऊ. जा
हे डिस्को डान्सर आहे भाई, डिस्को डान्सर आहे.
शिवी दे,
असा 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 डिस्को डान्स करतोय.
अरे शिवी दिली लगेच कुत्रा बाहेर हा. ए बादशाह,
दे जा कुत्रा आण जा तू, जा जा.
दे बघते शिवी दे. बादशाह डिस्को
भाई इथं वेगळा सीन झालाय. पॉवर बँक मागवली, बट मला दुसरी हवी होती ना, आलेत ऑर्डर घेऊन.
हाँ thank बोलो ना सर.
आता कॅन्सल व्हायची शॉर्ट झाला इथे. आता काय बोलायचं आता?
Thank you sir.
होतोय का? अरे वा वा वा, thank you भावा, thank you. नशीब होतोय. चला, प्रवीण भाऊ आलाय आपल्याला भेटायला आज. प्रवीण, हे कॉम्बिनेशन कसलं आहे रे, पिंक आणि ब्लॅक?
ए प्रवीण, दाखव ना तोंड तुला.
ए प्रवीण, हे ब्लॅक आणि पिंक कॉम्बिनेशन कसलं आहे? आणि मोरे काका आपले टिटवाळ्याचे पत्रकार, टिटवाळा टाइम्स. मित्रांनो, चाललोय कल्याणला आपल्या नाना भाऊ सोबत, सुख्या पाटील सोबत चाललोय कल्याणला. त्याला सोडायचंय. आता बघू त्याच्या पुढे नंतर काय प्लॅन होतो काय नाही. आपले मित्र पण आहेत, जरा एक भैया येत आहेत हॉस्पिटलमधून, त्या भैयांना घेऊ आणि जाऊ मग पुढे. जरा त्या भैयाच्या कोण नातेवाईक आहे त्यांना मोबाईल पण घ्यायचा आहे. बघू चला तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला. Bye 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 Sukhya Patil, भेटूया.
Bye bye. पस्तीस भाकरी.
कधी येणार आता?
उद्या उद्या पस्तीस भाकरी खाऊ.
मामाचा घामकाड पस्तीस भाकऱ्यांना आता आज. हा चल मित्रांनो, आलोय अतुल भाईचे आता कपडे बघायला. अतुल भाई दिसत तर नाही इथे, कुठे आहे अतुल? वा
लोकेशन भेजा ना.
नवरदेव शोभतोय नवरदेव. भैया आप भी ले लो एक
भैया का
मैं लेने जा रहा हूँ.
ब्रेशर है, इसको दिखा दो अतुल को एक
सही लग रहा है क्या?
ब्रेशर दिखा दो इसको एक. सही लग रहा है.
सही लग रहा है. हार्दिक भाई ने फोन लिया है. हार्दिक भाई फोन, वाह बहुत बढ़िया फोन लिया है.
एक भाई ने मोबाइल लिया.
हार्दिक भाई कितने का लिया?
पड़ गया अब सिक्सटी फाइव.
पड़ गया?
हाँ, शुद्ध हिंदी.
मेरे को लगा गिर गया. मेरे को लगा गिर गया.
हाँ,
सुख्या पाटील, ओ सुख्या पाटील <laughs> पस्तीस बियरी पितात.
पस्तीस भाकरी. ये बातें बताई नहीं जाती. <laughs>
अच्छा अच्छा है फोन, अच्छा है हार्दिक, बहुत अच्छा है.
Thank you, thank you.
Congratulation brother. क्या रे अतुल, माप माप में पाप नहीं ना? मित्रांनो बिल झालाय. कुठे गेला बिल? पंधराशे रुपये, sorry one four double nine. Atul कितना ऑनलाइन मार रहा है? तेरह सौ कैश दिया, ऑनलाइन कितना मार रहा है? फाइनली गाइज आज के ठेके पे आ गए. एक बार तो फेरी होता ही है. ए, गर्दी देखो भाई, आज गर्दी देखो भाई. फाइनली मिल गया. अब भैया का खत्म भी हो गया. अच्छा है क्या रे?
एक नंबर.
अच्छा आईफोन लिया है ना, एक नंबर लगेगा ही. <laughs> भाई लोग देखो, फुल वेज, नो मछली, ओनली नवरात्रि.
नवरात्र. जय माता दी.
हार्दिक क्या हो गया, गाली सुन लिया?
ऑल कर
आदत है ना? हाँ आदत है ना, होते रहता है क्या?
होता रहता है.
अतुल भाई होते रहता है बोलता है, आदत हो, बोल रहा आदत हो गया है,
ठीक है, लेडी ब्लॉग बंद कर.
बोल रहा आदत हो गया, आदत हो गया बोल रहा है.
अब तो आदत. फिर कल की परसों,
चल मेरे मेरे गैलरी से देखता हूँ कुछ अभी आएगा कुछ ना कुछ ना कुछ तो होगा।
चलो बाय बाय भैया, good night.
परसों चलना है कपड़ा लेने के लिए.
परसों परसों चल, good night good night.
Good night, good night, good night भैया, good night.
Good night bro.
भाई लोग देखो गरबा ऐसा हो, सब गेम बीम सब हो, और अपने इधर सिर्फ झगड़ा. चलो बाय बाय अतुल भाई, मिलते हैं कल, पक्का पक्का.
Bye bye भाई, कल मिलेंगे.
Good night brothers,
Good night.
Bye bye.
Good night. जय माता दी.
जय माता दी. तर मित्रांनो आलो हॉस्पिटलला, जरा मित्राचे पप्पा जरा कॉन्शियस आहेत म्हणून आलेलो. आता आतमध्ये तर मी दाखवू नाही शकत, पण भेटतो नंतर, काय होतं तुम्हाला सांगतो मित्रांनो. I hope ते बरे असावे. बाय बाय शाक्या, बाय ऋतिक, भेटूया, गुड नाईट.
आलो मित्रांनो घरी, फ्रेश झालो मस्तपैकी. आणि हा, ते सांगायचं राहिलं की त्याचे पप्पा आता सेफ आहेत, काहीच टेन्शन घ्यायचं कारण नाही आहे, एकदम सेफ आहेत. म्हणून सगळे पण मित्र पण गेले सगळे घरी, फक्त त्यांना पुढे हॉस्पिटलला शिफ्ट केलंय की सेफ्टी रिझनसाठी. चला झालं मित्रांनो, भेटूया उद्या, बाय बाय.